नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या लेक्चरमध्ये, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने आपण जर बघितलं ग्रामसेवक जो पेपर झालेला आहे आज 29 जुलैच्या पहिल्या शिफ्टचा जो पेपर आहे त्याचं अनालिसिस बघणार आहोत की नेमकं कोणत्या पद्धतीचे प्रश्न हे आले होते, कशा टाईपचे प्रश्न येत आहेत आणि आगामी परीक्षेसाठी तुम्हाला कशा प्रकारे त्याची मदत होऊ शकते. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हा व्हिडिओ सर्वांना शेवटपर्यंत व्यवस्थित बघायचा आहे. एकदा मला सांगा सर्वांनी, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का, आवाज व्यवस्थित येतोय का आणि स्क्रीन सर्वांना व्यवस्थित दिसते का? सांगा बरं, पटपट सांगायचं आहे सर्वांनी, म्हणजे लगेच आपल्याला सुरुवात करायला. चलो पटपट सांगा सर्वांनी, ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का, आवाज व्यवस्थित येतोय का, स्क्रीन सर्वांना व्यवस्थित दिसते का? चला बोला, पटपट पटपट सांगा, म्हणजे आपल्याला काय करता येईल, सुरुवात करता येईल. सुरुवातीला आपण बघणार आहोत की GK या घटकाचे विद्यार्थी मित्रांनो कशा पद्धतीचे प्रश्न हे विचारले होते आणि तुम्हाला काय करायचंय, बाकी आता ज्यांचा पण पेपर बाकी आहे ते काय करू शकतात हे सुद्धा आपल्याला काय करायचंय या ठिकाणी बघायचं आहे. सर्वात महत्त्वाचं जर बघितलं आपण तर प्रार्थना समाजावर प्रश्न आला होता. कुठला? प्रार्थना समाज याविषयी विद्यार्थी मित्रांनो प्रश्न आला होता. आले लक्षामध्ये? मग प्रार्थना समाजाची स्थापना कधी झाली असेल, कुणी केली असेल याविषयी प्रश्न विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचंय, लक्षात घ्यायचंय. प्रार्थना समाजावर प्रश्न आला, मग याचा महत्त्वाचा अर्थ काय होतो, महाराष्ट्रातील ज्या पण महत्त्वाच्या संस्था संघटना असतील त्याविषयी आपला अभ्यास व्यवस्थित असणं हा आवश्यक आहे. आता आपण या ठिकाणी बघणार आहेत प्रार्थना समाज झालाय, त्यानंतर सत्यशोधक समाज असेल, काय सत्यशोधक समाज असेल. त्यानंतर जर विद्यार्थी मित्रांनो आपण बघितलं पुणे सार्वजनिक सभा असेल, त्यानंतर जर बघितलं आपण आर्य समाज असेल, त्यानंतर आहे ब्राह्मो समाज, येते लक्षामध्ये. त्याचप्रमाणे बॉम्बे असोसिएशन असेल. असे वेगवेगळ्या ज्या पण विद्यार्थी मित्रांनो येते लक्षामध्ये ज्या पण वेगवेगळ्या संस्था आहेत, संघटना आहेत, तुम्हाला काय करायचं आहे सर्वात महत्त्वाचं बघा, तुम्ही ज्या वेळेस महाराष्ट्राचा इतिहास वाचत असता तुम्हाला प्रामुख्याने कोणत्या गोष्टीवर फोकस करायचा आहे, महत्त्वाच्या संस्था, महत्त्वाच्या संस्था, त्यानंतर त्यांचे संस्थापक, संघटना असतील त्यांचे संस्थापक असतील, त्यानंतर स्थापना झालेलं वर्ष असेल, हे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप जास्त महत्त्वाचं आहे. क्लिअर आहे सर्वांना? मी एक एक प्रश्न या ठिकाणी व्यवस्थित तुम्हाला सांगणार आहे, कोणत्या पद्धतीचे प्रश्न आले होते, कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात. आता काय आहे, प्रार्थना समाजावर प्रश्न आलेला होता, त्याच्या स्थापना विचारली असेल किंवा जर आपण बघितलं कुणी स्थापना केली, कधी स्थापना केली, अशा पद्धतीचे प्रश्न हे विचारले जातात. मग तुम्हाला बाकीच्या ज्या पण महत्त्वाच्या संस्था संघटना असतील त्या व्यवस्थित करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील समाजसुधारक, महाराष्ट्रातील समाजसुधारक आहे हा टॉपिक आपला व्यवस्थित असणं खूप जास्त गरजेचं आहे बरं का, कारण की यांचे महत्त्वाचे पुस्तके असतील, त्यांना महत्त्वाच्या मिळालेल्या पदव्या असतील, त्याच बरोबर त्यांनी जे पण महत्त्वाच्या संस्था संघटना स्थापन केल्या असतील आणि महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो त्यांचे वृत्तपत्र असतील, हे सर्व आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित बघायचं आहे. समाजसुधारक म्हटलं तर त्यांच्या संस्था झाल्या, संघटना असतील, त्यांना विद्यार्थी मित्रांनो मिळालेल्या पदव्या असतील, त्याचबरोबर त्यांची वृत्तपत्रे असतील, त्याचप्रमाणे त्यांची महत्वाची पुस्तके असतील. हे सर्व तुम्हाला काय करायला पाहिजे, परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचा अभ्यास असला पाहिजे. आलं लक्षामध्ये? आता प्रार्थना समाजाविषयी प्रश्न विचारला तर बाकीचे हे जे सर्व सांगितले मी, सत्यशोधक समाज असेल, पुणे सार्वजनिक सभा असेल, बाकीचे जे पण महाराष्ट्रातील असतील आणि भारतातील प्रमुख आर्य समाज असेल, ब्राह्मो समाज असेल, याविषयी तुम्ही काय करायला पाहिजे, अभ्यास हा व्यवस्थित करणं गरजेचं आहे. क्लिअर आहे सर्वांना? आलंय लक्षामध्ये? पहिला प्रश्न कशा पद्धतीने विचारला होता. त्यानंतर जर आपण बघितलं आपण विद्यार्थी मित्रांनो प्रश्न काय विचारला होता, आरबीआय वरचा प्रश्न विचारला होता. आरबीआय वरचा प्रश्न विचारला होता. त्यामध्ये प्रामुख्याने आता तुम्हाला आरबीआय बद्दल काय माहिती पाहिजे, आरबीआय ची स्थापना कधी झाली होती, 1 एप्रिल 1935 ला स्थापना झाली होती. कोणत्या समितीच्या, यंग हिल्टन समितीच्या शिफारशीवरून, यंग हिल्टन समितीच्या शिफारशीवरून स्थापना झाली होती. आरबीआय चे पहिले गव्हर्नर कोण होते, Sir Osborne Smith. Sir Osborne Smith हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला विचारलं, पुढच्या वेळेस वेगळा प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न काय विचारला जाऊ शकतो की आरबीआय चे विद्यार्थी मित्रांनो पहिले भारतीय गव्हर्नर कोण, CD Deshmukh यांच्याविषयी देखील तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. जर आत्ताचे गव्हर्नर विचारले तरी सुद्धा माहिती असायला पाहिजे, शक्तिकांत दास. काय, शक्तिकांत दास. या सर्व बाबी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो व्यवस्थित अभ्यासलेल्या असणं खूप जास्त गरजेचं आहे. लक्षात घ्या सर्वांनी, महत्वाचं सांगतोय कोणत्या पद्धतीचे प्रश्न विचारले होते, कशा पद्धतीचे प्रश्न हे विचारले जाऊ शकतात. क्लिअर आहे सर्वांना? एकदा मला पटपट सांगा, सर्वांना व्यवस्थित समजतंय का? आलं लक्षामध्ये? चलो, तर कोणता प्रश्न बघितला आपण? आपण बघितलं प्रार्थना समाजाविषयी प्रश्न विचारला होता, त्यानंतर आरबीआयचा प्रश्न विचारला होता, त्यानंतर बघितलं विद्यार्थी मित्रांनो पंचायत राज समिती, पंचायत राज बद्दल प्रश्न विचारला होता. त्यानंतर जर आपण बघितलं महत्वाचं जिल्हा परिषद सदस्य संख्या, जिल्हा परिषद सदस्य संख्या हा देखील विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारलेला आहे. मग आता याविषयी तुम्ही काय करू शकता, सर्व महत्वाचं ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत लक्षात ठेवा बरं का सर्वांनी, महत्वाचं मी काय सांगतोय, स्थानिक स्वराज्य संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था यामध्ये ज्या पण गोष्टी येतात येत्या लक्षामध्ये, त्या सर्व तुम्हाला काय करायचंय, व्यवस्थित अभ्यासायचं असेल. मग ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, त्यानंतर जिल्हा परिषद असेल, या सर्वांचा अभ्यास काय करा व्यवस्थित सर्वांनी करायचा आहे बरं का. त्याचबरोबर जर आपण बघितलं ह्या झाल्या ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था. त्यानंतर ज्या शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याविषयी देखील तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. मग नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, कटक मंडळ असेल, महानगरपालिका असेल, या सर्वांचा अभ्यास व्यवस्थित करा. प्रश्न कशा पद्धतीने विचारले गेलेत आणि कशा पद्धतीने विचारले जाऊ शकतात हे आपल्याला महत्वाचं लक्षात येणं खूप जास्त आवश्यक आहे. समजतंय सर्वांना? बघा या ठिकाणी जर तुम्हाला पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद बद्दल प्रश्न विचारला असेल तर पुढच्या शिफ्टला मे बी महानगरपालिका असेल, कटक मंडळ असेल, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न कशा पद्धतीने विचारतात, एक तर सदस्य संख्या विचारली जाऊ शकते, त्याचे प्रमुख कोण आहेत याबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो, आलं लक्षामध्ये, किंवा त्यांचे कार्य काय आहेत याविषयी देखील प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. हे सर्वांनी लक्षात ठेवा. प्रश्न तुम्हाला आलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने पुढच्या पेपरला देखील प्रश्न हे विचारले जातील 100%. समजतंय सर्वांना? क्लिअर आहे? चला तर आपण बघितलं नेमकं maharashtra विषयी तुम्हाला काय अभ्यास करायचा आहे ते मी सांगण्याचा प्रयत्न केलाय. RBI बद्दल कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात ते देखील आपण बघण्याचा प्रयत्न केलाय. त्यानंतर जिल्हा परिषदेवर प्रश्न विचारला होता. पुढे जर बघितलं आपण नेपाळ सीमा, नेपाळ जे देश आहे विद्यार्थी मित्रांनो, नेपाळची सीमा लागून असलेलं राज्य कोणतं आहे याविषयी आता तुम्ही काय करू शकता, बाकीचे जे पण आपल्या आजूबाजूचे देश आहेत विद्यार्थी मित्रांनो किंवा आजूबाजूच्या देशांबरोबर जे पण महत्वाचे करार असतील आपल्या देशाचे ते तुम्हाला काय करायचे आहेत, व्यवस्थित अभ्यासायचे आहेत. कोणत्या देशाला कोणत्या राज्याची सीमा लागून आहे, सर्वात जास्त सीमा कोणत्या देशाला लागून आहे, असे सर्व प्रश्न जे आहेत ना याविषयी एकदा डिटेलमध्ये काय करा सर्वांनी रिवाइज करून घ्या. त्याचबरोबर जर आपण बघितलं maharashtra विषयी विशेष अभ्यास करा की maharashtra च्या उत्तरेला कोणतं राज्य आहे, त्याबरोबर दक्षिणेला कोणतं राज्य आहे, कोणत्या राज्याला जास्त सीमा आहे, हे सर्व प्रश्न काय करायचे तुम्हाला त्या अनुषंगाने व्यवस्थित बघून घ्यायचे आहेत. क्लिअर आहे का? समजतंय सर्वांना? मी काय काय सांगतोय सर्वांनी लक्षात घ्या बरं का. हे प्रश्न तुम्हाला 100% विचारले जाणार आहेत. जसे प्रश्न विचारलेत त्याच अनुषंगाने पुढच्या वेळेस देखील प्रश्न विचारले जातील. समजले सर्वांना? विचारला काय होता, नेपाळ या देशाची सीमा भारतातल्या कोणत्या राज्याला लागून आहे असा प्रश्न विचारला होता. त्यानंतर मी स्थानिक स्वराज्य संस्था याविषयी देखील तुम्हाला सांगितलंय, 100% प्रश्न विचारला जाणार आहे. कशाविषयी परत एकदा समजून घ्या. ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्यानंतर नगरपालिका, नगर परिषद, त्यानंतर महानगरपालिका, कटक मंडळे या सर्वांचा अभ्यास काय करायचा तुम्हाला व्यवस्थित करायचा आहे. अगदी व्यवस्थित अभ्यास करा जेणेकरून परीक्षेला तुम्हाला याचा फायदा होईल. समजतंय सर्वांना? क्लिअर आहे? चलो. आणि त्यानंतर जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो तर जिल्हा विशेष प्रश्न विचारले आहेत. म्हणजे विशेष एखाद्या जिल्ह्याबद्दल तुम्ही आता जिथला फॉर्म भरला असेल त्या जिल्ह्याविषयी तुम्हाला माहिती असणं खूप जास्त आवश्यक आहे. हेच मी सांगत होतो. आम्ही वारंवार ज्यावेळेस अंगणवाडी पर्यवेक्षकाचा पेपर होता, आरोग्य सेवकचा पेपर होता, हे सर्वांना वारंवार सांगितलं होतं की विद्यार्थी मित्रांनो तुम्ही ज्या जिल्ह्याचा फॉर्म भरलाय त्या जिल्ह्याविषयी तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. मग तो जिल्हा नेमका कशासाठी प्रसिद्ध आहे, त्यातील धार्मिक स्थळं कोणते आहेत, ऐतिहासिक महत्व काय आहे, भौगोलिक त्याची रचना काय आहे, याविषयी अभ्यास व्यवस्थित करा. परत एकदा सांगतो, हे तुम्हाला व्यवस्थित माहिती असणं आवश्यक आहे कारण की त्यावर डायरेक्ट प्रश्न विचारले जातात. त्याचबरोबर तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरलाय तेथील महत्वाचे अधिकारी असतील, महत्वाचे जर आपण बघितले लोकसेवक असतील त्यांच्याविषयी देखील काय करा, थोडक्यात माहिती घेऊन ठेवा. ते प्रश्न विचारले गेलेले आहेत या अगोदर देखील, म्हणून हे सर्व माहिती असणं आवश्यक आहे. त्या त्या जिल्ह्याविषयी तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. क्लिअर आहे सर्वांना? त्यानंतर जर आपण बघितलं प्रश्न पहिली क्लोन डॉली हा एक प्रश्न विचारला होता. आता याविषयी बघा, पहिली क्लोन डॉली याविषयी एक प्रश्न विचारला होता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सांडपाणी प्रकल्पाविषयी प्रश्न विचारला होता. सांडपाणी प्रकल्पाविषयी प्रश्न विचारला होता. जर आपण बघितलं पुढे जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो जैवविविधता, जैवविविधता याविषयी प्रश्न विचारला गेलेला आहे. म्हणजे पर्यावरणाविषयी देखील काय केलं जात आहे, प्रश्न तुम्हाला विचारले जात आहे. पर्यावरणाविषयी महत्वाचे दिवस असतील, त्याचबरोबर महत्वाचे आपण बघितलं राष्ट्रीय उद्यान असतील, येते लक्षामध्ये अभयारण्य असतील. थोडक्यात सर्वांनी काय करायचं आहे, रिवाइज करून जायचं आहे. क्लिअर सर्वांना? क्लिअर सर्वांना. त्यानंतर मेंढीची जात वगैरे यावर देखील प्रश्न विचारला जात आहे. मेंढीची जात, मग तुम्ही काय करू शकता, आता मेंढीची जात याविषयी प्रश्न विचारला तर बाकी देखील जे आहेत ना त्याविषयी एकदा काय करायचं तुम्हाला रिवाइज करून जायचं आहे. लक्षात ठेवा सर्वांनी कशा पद्धतीने प्रश्न विचारलाय आणि तुम्हाला या प्रश्नांचा फायदा बाकीच्या शिफ्टमध्ये कसा होऊ शकतो, कशा पद्धतीने तुम्ही बाकीचे पेपर सोडवू शकता, हे सर्वांनी समजून घेण्याचा एकदा काय करायचं आहे, प्रयत्न करायचा आहे. एकदा पटपट सर्वांनी काय करा, लेक्चरला लाईक करून घ्या, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करून घ्या. जर तुम्ही चॅनलवर नवे असाल किंवा अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. असे महत्त्वाचे भरपूर व्हिडिओ आपण बनवत असतो ज्याचा तुम्हाला फायदा हा होणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा अजून काय विचारलं होतं, अटल पेन्शन योजनेवर देखील प्रश्न विचारला होता. अटल पेन्शन योजना यावर प्रश्न विचारला होता. मग यातून आपण काय करू शकतो विद्यार्थी मित्रांनो, आपण बाकीच्या ज्या महत्त्वाच्या स्कीम असतील त्याविषयी माहिती घेऊ शकतो. महत्त्वाच्या मग भारत सरकारच्या महत्त्वाच्या स्कीम असतील किंवा maharashtra सरकारच्या महत्त्वाच्या ज्या स्कीम असतील त्याविषयी आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. नेमकं या पेपरला काय आलंय, या शिफ्टला काय आलंय आणि बाकीच्या शिफ्टला काय येऊ शकतं, आपल्याला त्याचा कसा फायदा होऊ शकतो हे समजून घेण्याचा एकदा सर्वांनी प्रयत्न करा. बरोबर आहे, बरोबर आहे. अटल पेन्शन योजना हा जर प्रश्न विचारला होता, येते लक्षामध्ये, हा जर प्रश्न विचारला होता अटल पेन्शन योजना, तर तुम्हाला बाकीच्या ज्या maharashtra सरकारच्या पण महत्त्वाच्या योजना असतील किंवा जर आपण बघितलं भारत सरकारच्या महत्त्वाच्या योजना असतील त्याविषयी तुम्हाला एकदा काय करायचं आहे, व्यवस्थित Revision करायचं आहे, व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. क्लिअर आहे सर्वांना? मी एक एक प्रश्न तुम्हाला व्यवस्थित सांगितलाय, एक एक प्रश्न व्यवस्थित सांगतोय आणि त्या अनुषंगाने पुढच्या वेळेस काय प्रश्न येऊ शकतो ते पण सांगतोय. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला 100% याचा फायदा होणार आहे. क्लिअर सर्वांना? त्यानंतर आगरतळा प्रकल्प याविषयी विद्यार्थी मित्रांनो प्रश्न हा विचारलेला आहे. क्लिअर आहे? हा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. जैवविविधता झालं. त्यानंतर जर आपण बघितलं, यस, तांत्रिक घटकावर प्रश्न हे कमी विचारले जात आहेत, समाजशास्त्रावर प्रश्न हे जास्त विचारले जात आहेत. अजून तुम्हाला सांगतो पिकांवरील रोग, पिकांवरील रोग यावर देखील प्रश्न विचारले जात आहेत. मग तुम्ही काय करू शकता, वेगवेगळे जे महत्वाचे रोग आहेत, कशामुळे कोणत्या पिकावर पडतात, कशामुळे पडतात याविषयी काय करायचं आहे, व्यवस्थित तुम्हाला अभ्यास हा करायचा आहे. सर्वांच्या येतंय का लक्षात? आता हे सर्व प्रश्न मी कोणते सांगितले, तांत्रिक घटकावर कशा पद्धतीने प्रश्न विचारले जात आहेत. त्याचबरोबर जर आपण बघितलं महत्वाचं म्हणजे तुम्हाला GK या घटकावर कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जात आहेत ते आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. चला आता आपण बघूयात विद्यार्थी मित्रांनो, हा अजून एक प्रश्न राहिला, तेलबिया प्रकल्प, तेलबिया यावर देखील विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर जर बघितलं आपण कॉम्प्युटरवर देखील प्रश्न विचारले जात आहेत, कॉम्प्युटरवर प्रश्न विचारले जात आहेत. त्यानंतर 2000चा कायदा जो आहे, सन 2000चा कायदा याविषयी देखील एक प्रश्न विचारला गेलेला आहे. कोणत्या पद्धतीचे प्रश्न विचारले गेले ते समजून घ्या. नेमकं एक्झॅक्टली बरेचसे प्रश्न आपल्यापर्यंत येत नाहीत, जे जे प्रश्न डायरेक्ट आलेत ते मी तुम्हाला सांगितलेत, परंतु कोणत्या घटकावर प्रश्न आलेत ते पण सांगितले. जसं या ठिकाणी कम्प्युटरवर प्रश्न विचारलेत, मग आपल्याला त्याविषयी अभ्यास करणं गरजेचं आहे. महत्त्वाचे कोणकोणते पॉईंट हे विचारले जाऊ शकतात ते आपल्याला करणं आवश्यक आहे, जे मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलंय. परत एकदा सांगतो, maharashtra तील समाजसुधारक महत्वाचा टॉपिक आहे. महत्वाच्या संस्था, संघटना, त्यांचे वृत्तपत्र, त्यांचे पुस्तकं, त्यांच्या पदव्या हे सर्व तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित रिवाइज करायचं आहे. त्याचप्रमाणे भारतातील महत्वाच्या संस्था संघटना स्थापन केल्या असतील, महत्वाचे समाजसुधारक असतील, त्यानंतर स्त्री समाजसुधारक असतील, त्यांच्याविषयी देखील काय करायचंय तुम्हाला अतिशय व्यवस्थित हा अभ्यास करायचा आहे. लक्षात ठेवा सर्वांनी, ते व्यवस्थित तुम्हाला कव्हर करूनच जायचंय. क्लिअर आहे? त्यानंतर आपण बघूयात विद्यार्थी मित्रांनो इंग्लिश या घटकाचे कशा पद्धतीने प्रश्न विचारले होते. इंग्लिशचं जर बघितलं सर्वात महत्त्वाचं, आपण यावर भरपूर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न घेतले होते, सांगितलं देखील होतं. इंग्लिशचे आपले marathon लेक्चर जर तुम्ही बघितले नसतील तर एकदा नक्की बघून घ्या. त्या marathon लेक्चर मधून तुम्हाला फायदाच होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. कशा पद्धतीचे प्रश्न विचारतात, पॅराजंबल किंवा ज्याला आपण सेंटेन्स रिअरेंजमेंट म्हणतो ते कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचे याची मी तुम्हाला ट्रिक सांगितलेली आहे. आपले इंग्लिशचे जर तुम्ही लेक्चर बघितले नसतील तर 100% बघून घ्या, त्यातून तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने आपण इंग्लिशचा पेपर हा सोडवू शकतो. पॅराजंबलवर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारतात. त्यानंतर जर बघितलं आपण इनकरेक्टली स्पेल्ड वर्ड यावर देखील आपण काय केलं होतं, लेक्चर घेतलं होतं. म्हणजे तुम्हाला 4-5 जे ऑप्शन देतात आणि सांगतात की यामधला कोणत्या शब्दाची स्पेलिंग करेक्ट आहे, कोणत्या शब्दाची स्पेलिंग रॉंग आहे, अशा पद्धतीचे प्रश्न विचारतात. हे सुद्धा तुम्ही करून घ्या. जे मी पॉईंट सांगतोय ते सर्व मी marathon लेक्चर मध्ये घेतलेले आहेत आपल्यावर का. marathon लेक्चर उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या जर तुम्ही बघितलं आपली प्लेलिस्ट, त्यामध्ये तुम्हाला इंग्लिशचे भरपूर marathon लेक्चर दिसतील आणि ॲज it is त्यामधले किंवा त्या टाईपचे प्रश्न हे विचारलेले आहेत, त्या टाईपचे बरेचसे प्रश्न विचारले आहेत. पॅराजंबल आपण बघितलं होतं, इनकरेक्टली स्पेल्ड वर्ड आपण बघितलं होतं. आणि सर्वात महत्त्वाचं मी वारंवार सांगत असतो, व्होकॅब्युलरीकडे आपण दुर्लक्ष करतो आणि तेच प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये काय होतात, सुटत नाहीत. तेच प्रश्न परीक्षेमध्ये आपल्याला काय होतात, प्रॉब्लेम देतात. बरोबर आहे. त्यामुळे सर्वांनी काय करायचं, व्होकॅब्युलरीवर थोडासा व्यवस्थित लक्ष द्यायचंय. क्लिअर आहे सर्वांना? व्होकॅब्युलरीवर जर आपण बघितलं तर व्होकॅब्युलरीमध्ये काय येतं, सिनॉनिम येतात, अँटोनिम्स येतात, म्हणजे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द. त्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे, त्यानंतर इडियम्स आणि फ्रेजेस आहेत. आले लक्षामध्ये? हे सर्व तुम्हाला काय करायचंय, व्यवस्थित करायचं आहे. परत एकदा सांगतो, जे विद्यार्थी मित्रांचं व्होकॅब्युलरी स्ट्रॉंग आहे त्यांना इंग्लिश सोपं जातं. फक्त ग्रामरवरच्या भरोश्यावर बसू नका की ग्रामरचे जे प्रश्न येतील ते आम्ही सोडवणार आणि पास होणार असं करू नका. तुम्हाला वोकॅबलरीचा देखील व्यवस्थित अभ्यास करणं विद्यार्थी मित्रांनो काय खूप जास्त आवश्यक आहे. पॅराजंबल झालं, इनकरेक्टली स्पेल्ड वर्ड झालं, त्यानंतर स्पॉट the error करून जा. स्पॉट the एररवर देखील विद्यार्थी मित्रांनो प्रश्न हे विचारले जातात आणि मी तुम्हाला सांगितले बरं का की स्पॉट the एररचे क्वेश्चन कसे सोडवायचे आहेत, त्यासाठी काय ट्रिक आहे, कशा ट्रिकने तुम्ही कोणती ट्रिक वापरून स्पॉट the एररच्या क्वेश्चनच्या ते आन्सर पर्यंत पोहोचू शकता आणि पॅराजंबलच्या देखील कशा पद्धतीने तुम्ही त्या आन्सर पर्यंत पोहोचू शकता हे व्यवस्थित आपण बघितलेलं आहे. ते लेक्चर एकदा व्यवस्थित सर्वांनी बघून घ्या. त्यानंतर उतारा विचारला होता, येस उतारा विचारला होता, हे देखील बरोबर आहे. जर त्यानंतर आपण बघितलं विद्यार्थी मित्रांनो महत्वाचे अजून कोणते टॉपिक तुम्ही करू शकतात, जर आपण बघितलं आर्टिकल्सवर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारले जाऊ शकतात. Fill in the blanks, fill in the blanks यामध्ये जर बघितलं फिल इन the ब्लँक्सवर मेनली काय विचारतात, प्रिपोजिशन विचारलं जातं. काय विचारलं जातं, प्रिपोजिशन विचारलं जातं किंवा व्हर्बचा करेक्ट फॉर्म या ठिकाणी विचारला जातो. तुम्ही याच पद्धतीने ऍड क्वेश्चन टॅगचे प्रश्न करून जा. ऍड क्वेश्चन टॅग देखील आपण भरपूर व्यवस्थितपणे काय केलं आहे, marathon लेक्चरमध्ये घेतलेला आहे. लक्षात ठेवा, हे जे प्रश्न आहेत कशा पद्धतीने प्रश्न विचारतात, जास्तीत जास्त कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात ते एकदा बघा आणि त्याचीच जास्त Revision करा. आता ज्यांचा पण पेपर आहे त्यांनी याची Revision करणं काय आवश्यक आहे. पॅराजंबल बघा, स्पॉट the error बघा, इनकरेक्टली स्पेल्ड वर्ड बघा, त्यानंतर आर्टिकल्स बघायचं आहे, फिल इन the blanks मध्ये प्रिपोजिशन आणि वर्बचा फॉर्म, हे प्रश्न असे खूप सारे टॉपिक आहेत. परंतु आता सर्व टॉपिक तुम्ही करणं शक्य आहे का? सर्व टॉपिक एकतर तुम्ही करू पण शकत नाही विद्यार्थी मित्रांनो. फक्त महत्वाचे ज्यांची प्रोबॅबिलिटी जास्त आहे, ज्यावर प्रश्न जास्त विचारले जाऊ शकतात ते आता काय करू शकतात तुम्ही या वेळेस करू शकतात, बरोबर आहे. एकदा काय करायचंय, ऍड क्वेश्चन टॅगचं नेमकं काय ट्रिक आहे, कशा पद्धतीने आपल्याला दोन तीनच या ठिकाणी ट्रिक लक्षात ठेवायच्या आणि क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे ते देखील आपण घेतलेलं आहे. फक्त यासाठी तुम्हाला काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, व्यवस्थित marathon लेक्चर बघा. आणि आता प्रामुख्याने तुम्ही शेवटच्या या वेळेमध्ये काय करू शकता, सर्व marathon लेक्चर बघण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जो अभ्यास केलाय त्याचीच व्यवस्थित Revision करा, नवीन कोणत्याही गोष्टी वाचण्याचा आता प्रयत्न हा करू नका. क्लिअर आहे? चलो इंग्लिशचं बघितलं आपण, हे बरोबर आहे. त्यानंतर जर आपण या ठिकाणी बघितलं मराठी व्याकरणावर देखील विद्यार्थी मित्रांनो कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले होते, आपल्यापर्यंत जे प्रश्न आले त्यामध्ये एक वचन अनेक वचन, एक वचन अनेक वचन यावर प्रश्न विचारले होते. त्यानंतर जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो शुद्ध शब्द ओळखा यावर प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर उतारा या घटकावर देखील काय आहेत प्रश्न विचारलेले आहेत. तुम्ही काय करू शकता, या देखील घटकाचे आपण marathon लेक्चर घेतलेले आहेत, चौरे सरांचे लेक्चर आहेत, तुम्ही ते लेक्चर नक्की बघू शकता, जेणेकरून तुम्हाला आता फायदा होईल. मराठी व्याकरणामध्ये जरी म्हटलं तरी तुम्ही जो शब्दसमूह घटक असतो त्यावर विशेष लक्ष द्या आणि महत्वाचे जे टॉपिक आहेत ज्यावर वारंवार प्रश्न विचारले जातात त्या घटकाचा आता सर्वांनी अभ्यास करणं या ठिकाणी काय आवश्यक आहे. क्लिअर आहे सर्वांना? जर आपण बघितलं बरेचसे विद्यार्थी मित्र सांगतायत की मराठी इंग्लिश बऱ्यापैकी सोपं जात आहे, त्यानंतर मॅथ्सचे देखील बरेच जण प्रश्न सोडवतायत, परंतु तांत्रिक आणि जे GK आहे ते बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना काय होतंय अवघड जात आहे. परंतु तुम्ही या पद्धतीने जर अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आपले काही क्वेश्चन जरी मार्क्स वाढले तरी सुद्धा आपण काय होणार आहे कॉम्पिटिशन मध्ये सर्वांच्या पुढे जाऊ शकतो. लक्षात ठेवायचे सर्वांनी, जे पण मी महत्वाचं सांगतोय त्याकडे व्यवस्थित लक्ष द्या. याने तुमचा विद्यार्थी मित्रांनो 100% काय होईल, फायदाच हा होणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? चलो आता आपण काय बघूयात महत्वाचं, कोणत्या जे गणित बुद्धिमत्ता आहे त्यावर जर बघितलं, शेकडेवारी हा प्रश्न विचारले होते, शेकडेवारीवर प्रश्न विचारले होते, गुणोत्तर आणि प्रमाण, गुणोत्तर आणि प्रमाण यावर प्रश्न विचारले होते. आलं लक्षामध्ये? आपल्याकडे जे जे प्रश्न आलेले आहेत त्यामध्ये एवढं आपल्याला विद्यार्थी मित्रांनी सांगितलेलं आहे. सरळ व्याज, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, चक्रवाढ व्याज यावर देखील काय विद्यार्थी मित्रांनो प्रश्न हे विचारले आहेत. जर तुमच्यापैकी कोणाचा पेपर झाला असेल तर त्यांनी नक्की काय करा, या ठिकाणी आपला जो नंबर दिला आहे त्या नंबरवर तुम्ही मेसेज करून सांगा की कोणत्या पद्धतीचे प्रश्न विचारले होते, कोणत्या टाईपचे प्रश्न आहेत, त्याचबरोबर कोणता घटक मराठी असेल, त्यानंतर इंग्लिश असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, तांत्रिक असेल, कोणता घटक जो आहे जो खूप अवघड होता, जो कोणता खूप सोपा होता, हे देखील तुम्ही काय करू शकता, आम्हाला नक्की कळवू शकता. आपण त्यावर देखील विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ बनवणार आहेत. क्लिअर सर्वांना? क्लिअर सर्वांना? सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे, मराठी इंग्लिश बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना सोपं जात आहे. तुम्ही फक्त जीकेचा व्यवस्थित Revision करा. जे टॉपिक मी सांगतोय त्या टॉपिकवर प्रश्न जास्त विचारले जात आहेत. मी जे सांगितलंय ते व्यवस्थित करण्याचा एकदा प्रयत्न करा विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर आता तुम्ही नवीन काही न वाचता जो तुम्ही अभ्यास केलाय त्यावरच टिकून राहा, त्यावरच रिवाइज करायचं आहे. आणि ज्या घटकावर प्रश्न विचारले ते एकदा ओव्हरलुक करून जा. हे सर्वांसाठी काय खूप जास्त महत्वाचं आहे, सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. जर तुमच्यापैकी, परत एकदा सांगतो, जर तुमच्यापैकी कोणी पेपर दिला असेल तर नक्की सर्वांनी कमेंट करून कळवा की कोणत्या घटकावर जास्त प्रश्न येतात, कोणत्या पद्धतीचे प्रश्न हे विचारले जातात, जेणेकरून बाकीच्या सुद्धा आपल्या विद्यार्थी मित्रांना याचा फायदा होणार आहे. क्लिअर सर्वांना? त्यानंतर जनधन योजनाबद्दल प्रश्न विचारला होता असं म्हणतायत. अटल योजनावरती प्रश्न, यस, जनधन योजनावर देखील प्रश्न विचारला होता. एका विद्यार्थ्यांनी सांगितलंय जनधन योजना जी आहे यावर देखील प्रश्न विचारला होता. अजून कोणता प्रश्न आहे? राज्य बियाणे महामंडळाचे संचालक, राज्य बियाणे महामंडळ, राज्य बियाणे महामंडळ याचे संचालक सध्या कोण आहेत, याचे संचालक कोण आहेत, अशा पद्धतीचे प्रश्न हे विचारलेले आहेत. जर कुणालाही माहिती असेल तर पटपट कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं कशा पद्धतीचे प्रश्न विचारलेत. जेवढे प्रश्न आमच्यापर्यंत आले होते ते सर्व प्रश्न मी तुम्हाला सांगितलेत. इंग्लिशचं तुम्हाला कशावर फोकस करायचा आहे ते सांगितलंय, मराठी त्याचप्रमाणे तुम्ही तांत्रिक घटक असेल, GK कोणत्या घटकावर फोकस करायचा आहे ते देखील आपण बघितलेलं आहे. गणित बुद्धिमत्ता सुद्धा मी जेवढे प्रश्न आपल्यापर्यंत आले ते सांगितले. तुमच्यापैकी जर कोणी पेपर दिला असेल तर नक्की मला सांगा कशा पद्धतीचे प्रश्न विचारलेत, पटपट सांगा. अजून कोणाला काही प्रश्न असेल तर लवकरात लवकर काय करायचंय, सर्वांनी विचारायचे आहेत. येस येस, पटकन सांगा. समजलंय सर्वांना? परत एकदा बघू बघा, गणित बुद्धिमत्ताचे प्रश्न या ठिकाणी मी घेतलेत, त्यानंतर मराठीचे कोणत्या घटकावर प्रश्न विचारले ते या ठिकाणी मी सांगितलेलं आहे. पुढे जर बघितलं इंग्लिशचे विद्यार्थी मित्रांनो हे टॉपिक तुम्हाला काय करायचे, व्यवस्थित करायचे, कारण की या टॉपिकवर जास्तीत जास्त प्रश्न हे विचारले जातात आणि बऱ्याच पैकी प्रश्न हे विचारले सुद्धा गेलेले आहेत. आले लक्षात सर्वांना? चलो पुढे जर आपण बघितलं या ठिकाणी मी सांगितलंय की GK किंवा तांत्रिक या घटकाचे कोणते प्रश्न आहेत, एकदा सर्वांनी ओव्हरलुक करून घ्या. आणि महत्वाचं म्हणजे या ठिकाणी आपण बघितलंय बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेवर प्रत्येक वेळेस प्रश्न विचारत आहेत आणि प्रत्येक वेळेस प्रश्न विचारला जाणार आहे, म्हणून हा टॉपिक सर्वांनी व्यवस्थित करा. आपण एक एक दोन दोन प्रश्न काय सोडून द्यायचे नाही, असे व्यवस्थित करा. ज्यावर प्रश्न शुअर शॉट आहेत, नक्की येत आहेत, ते घटक सर्वांनी एकदा व्यवस्थित करून जा. पुढे जर बघितलं तर हा RBI वर प्रश्न विचारला होता, हे मी तुम्हाला सांगितलं, RBI विषयी थोडक्यात माहिती दिली. आणि त्यानंतर maharashtra चे समाज सुधारक किंवा प्रार्थना समाजावर जर प्रश्न विचारला होता तर बाकी या सर्व घटकांवर देखील प्रश्न तुम्हाला निश्चितपणे विचारला जाऊ शकतो. आले लक्षामध्ये बघा. आणि शेवटी जाताना सर्वांसाठी महत्त्वाची सूचना आहे, आगामी अंगणवाडी पर्यवेक्षिका हा जो पेपर आहे विद्यार्थी मित्रांनो, अंतर्गत आणि सरळ सेवा दोन्ही भरती येणार आहेत. 520 जागा किंवा त्यापेक्षा जास्त जागांची भरती येईल. त्यासाठी ज्यांनाही तयारी करायची आहे त्यांनी काय करू शकता, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटमध्ये नक्कीच ऍडमिशन जॉईन करू शकता. 9689665611 या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपण विद्यार्थी मित्रांनो सर्व विषय डिटेलमध्ये शिकवले जातात, तुम्ही यूट्यूबवर बघू शकता, आपले भरपूर लेक्चर आहेत. आपल्या लेक्चरमधून, आपल्या marathon सिरीजमधून, फास्ट ट्रॅक बॅचमधून बरेचसे प्रश्न देखील पेपरला आलेले आहेत. या ठिकाणी सर्व विषय डिटेलमध्ये शिकवले जातात, त्यामध्येच फास्ट ट्रॅक बॅच असते, Revision करून घेतली जाते, जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांचा सराव करून घेतो आपण, कारण की एक महत्त्वाचा कन्सेप्ट आपली क्लिअर पाहिजे, दुसरं Revision आपली चांगली पाहिजे आणि तिसरं आपला प्रश्न उत्तरांचा सराव पाहिजे, तरच आपण परीक्षेमध्ये काय होणार आहे, यशस्वी होणार आहे. येते लक्षामध्ये? आणि हे सर्व आपण या ठिकाणी करून घेतो. टेस्ट सिरीज सुद्धा असते आपली. महत्वाचं म्हणजे तुम्ही काय करू शकता, उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं ॲप डाउनलोड करू शकता. त्या ॲपवर तुम्हाला फ्री डेमो लेक्चर दिसतील, एकदा डेमो लेक्चर व्यवस्थित बघा आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो काय करायचं आहे, बॅच ही तुम्हाला जॉईन करायची आहे. क्लिअर आहे? आणि महत्वाचं म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही एक वर्ष व्हॅलिडिटी असलेली बॅच, सर्व तुम्हाला विषय ICDS हा विषय देखील या ठिकाणी डिटेलमध्ये शिकवला जाणार आहे. तुम्हाला कोणतीही बॅच जॉईन करायची असेल नक्की एकदा दिलेल्या नंबरवर काय करायचंय, तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. फक्त तुम्हाला इंग्लिशची बॅच जॉईन करायची असेल ती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी सुद्धा तुम्ही काय करू शकता, दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल करा, तुम्हाला नक्की. किंवा तुम्ही सरळ सेवेच्या कोणत्याही पेपरविषयी तुमचा काही प्रश्न असेल, काही शंका असतील तरी सुद्धा तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. येस तेजश्री मॅडम, इंग्लिशची सुद्धा बॅच आहे, फक्त इंग्लिशची बॅच सुद्धा आहे. क्लिअर आहे सर्वांना? येस येस, क्लिअर आहे. चलो, समजलंय सर्वांना. महत्वाचं म्हणजे ज्यांनाही प्रश्न असतील काही ते विचारू शकता किंवा आपल्या दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यापैकी जे विद्यार्थी ट्विटर वापरत असतील त्यांच्या सर्वांसाठी महत्वाची सूचना, जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे combine ची लवकरात लवकर जाहिरात यावी आणि पेपरची डेट वगैरे विद्यार्थ्यांना समजावी यासाठी आज ट्विटर वॉर आहे. तुम्ही नक्की त्यामध्ये पार्टिसिपेट करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत देखील शेअर करा आणि तुम्ही देखील त्यावर काय करू शकता, कमेंट करू शकता, जेणेकरून लवकरात लवकर जाहिरात येईल आणि आपले सर्व विद्यार्थी मित्र जे combine चा अभ्यास करतायत त्यांना देखील काय होईल, आपलं सहकार्य हे मिळणार आहे. क्लिअर सर्वांना? नक्की त्यामध्ये सर्वांनी काय करायचं आहे, सहभागी व्हायचं आहे. आलं लक्षामध्ये सर्वांना?
क्लिअर आहे? चलो थांबायचंय मग आपल्याला या ठिकाणी. परत एकदा सांगतो, ज्यांना कोणतीही बॅच जॉईन करायची असेल, अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा सरळ सेवेची किंवा प्रत्येक विषयाची सेपरेट बॅच असेल तरी सुद्धा तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आपल्याला लक्षात ठेवा, आपल्याला चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून महत्त्वाचे लेक्चर असतील, महत्त्वाचे marathon लेक्चर असतील, महत्त्वाचे अपडेट असतील तुमच्यापर्यंत हे पोहोचणार आहेत. क्लिअर आहे सर्वांना? चलो तर व्हिडिओ सर्वांना जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा आणि विद्यार्थी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे या व्हिडिओमध्ये जे सांगितलंय नक्की फॉलो करा, तुम्हाला पुढच्या शिफ्टचे देखील पेपर सोपे जाणार आहेत. आगामी शिफ्टमध्ये ज्यांचे पेपर आहेत त्यांना उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट कडून विद्यार्थी मित्रांनो परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सर्वांचं. क्लिअर? रिझल्ट आला की आपण त्यावर देखील डिटेल व्हिडिओ बनवणार आहेत. जसं रिझल्टचं आपल्यापर्यंत काही अपडेट आलं, आपल्याला काही इन्फॉर्मेशन मिळाली तर आपण नक्कीच त्यावर काय करूयात, एक व्हिडिओ हा बनवूयात. क्लिअर आहे? चलो thank you. Video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद. अभ्यास सर्वांनी चालू ठेवा, Revision महत्वाचे आहे, Revision सर्वांनी विशेष लक्ष द्यायचं आहे. चलो thank you.